गेली अनेक वर्ष आपल्या भागात शुभमदादा बनसोडे हा तरुण समाजसेवा करताना दिसत आहे. 2019-2021चा महापूर असो किंवा कोरोनासारखा महाभयंकर रोग असो, अशा अनेक संकटाच्या वेळी प्रत्येकाला मदतीचा हात देत आहे. हा तरुण आज अनेक लहान मुले मैदानी खेळ विसरून मोबाईलच्या आहारी गेले आहेत, याचाच विचार करत शुभमदादा यांनी फाउंडेशनच्या मार्फत क्रिकेट, कबड्डी व खो खो अशा अनेक स्पर्धांचे आयोजन केले होते. तसेच शुभमदादा बनसोडे यांचा वाढदिवस साध्या पद्धतीने डीजे, गाणे, जेवण न करता वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा केला. शुभमदादा हे व्यक्तिमत्व आता आपल्या प्रत्येकाच्या मनात व घराघरात आपलंसं वाटत आहे. शुभमदादा, तुम्ही असेच चांगले काम करत राहा. आम्ही तुमच्यासोबत सगळे सोबत आहोत आणि राहीन. अमित भाऊ आठवले.